Chandrabhaga नदीत संतांनी आपल्या अभंगाद्वारे माता बहीण म्हटले आहे. येथे आलेले लाखो भाविक विठ्ठल दर्शनाबरोबरच चंद्रभागा स्नान करणे भाग्याचे समजतात. अनेक भाविक भक्त पुंडलिकांचे दर्शन घेतल्यानंतर चंद्रभागा नदीच्या पाण्याचे चार थेंब तीर्थ म्हणून मुखात टाकतात. मात्र अशा आध्यात्मिक महती असलेल्या चंद्रभागेच्या झालेली सध्या बकाल अवस्था झालेली पाहून भाविक भक्तांना मोठ्या वेदना होतात. चंद्रभागा नदीची सध्याची अवस्था अतिशय वाईट आहे. नदीत पाणी नाही तर चिखलाने अंघोळ करावी लागत आहे. जागोजागी कपड्याचे ढीग, घाणीचे ढीग, पाण्याला येणारा उग्र दुर्गंध पाहून नमामि चंद्रभागा योजनेची झालेली वाताहत स्पष्ट दिसून येत आहे. याबाबत बोलताना राज्यातील विविध भागातून आलेल्या भाविकांनी येथील व्यवस्थेविरुद्ध परखड शब्दात आपली प्रतिक्रिया दिली.
नाव आहे धोंडूगीर भीमगीर गोसावी, राहणार भोसगा, तालुका लोहारा. तरी मी इथं चंद्रभागेच्या काठी आलेला नामदेव पायरीच्या जवळ सगळी घाणीच घाण दिसू राहिलेलं आहे. सगळे कपड्याचे गटुडे, नारळाचे केसर, सगळं भरपूर अति घाण झालेलं आहे. हे घाण नसून ही कळकळीची विनंती आहे.
माझं नाव संगीता कमलाकर ठाकरे व तालुका पनवेल, जिल्हा रायगड, राहणार कल्लेगाव. कल्लेगाववरनं आम्ही इथे आलेलो आहोत. पण परिसर एकदम घाणेरडा आहे. स्वच्छता ठेवत नाही ती लोक. स्वच्छता पाहिजे मेन म्हणजे, हीच आमची नम्रता आहे.
आमचं एक छोटंसं गाव आहे तरी एवढं सुंदर आहे म्हणजे
आणि आम्हाला आमचं छोटं गाव आहे कल्लेगाव. तुम्ही आमच्या गावाला भेट द्या, किती स्वच्छ आहे.
पण आम्ही स्वच्छता ठेवतो.
अभयारण्य पण स्वच्छ आहे. आमच्या कॅन्टीनी आहेत, आम्ही स्वच्छता राखतो. काय धन्यवाद.
एवढं घाण तर लोक कसं पाया.
नमस्कार, रामकृष्ण हरी. आम्ही आता महिला कल्यावरून आलेलो आहोत. माझं नाव नीता सौ नीता मंगेश जाधव. महिला बचत गटातून आम्ही सगळ्या महिला आलेलो आहोत इथे. तर आम्ही आता इथे म ब- विठ्ठल रखुमाईचं मंदिराचं दर्शन घेतले देवाचं आणि चंद्रभागेच्या किनारी आलो. तर पाहिलं पण हे धार्मिक स्थळ एकदम आपलं खूप उच्च स्तरातलं आहे. पण इथे आल्यानंतर पाहिलं तर सगळी लोकं भरपूर धार्मिक अशी अगदी उत्साहाने आनंदाने आलेली आहेत, पण साईडला सगळे ही गटार घाण करून ठेवलेली आहे. हे असं नाही पाहिजे. स्वच्छता भर महत्त्वाची आहे खूप. त्यामुळे हे सगळ्यांनी आलेले धार्मिक जे लोकं असतात त्यांनीसुद्धा हे जे काही दिवे वगैरे ठेवतात सोडतात ते बाजूला करून व्यवस्थित केले पाहिजे. स्वतः स्वच्छता राखा म्हणजे सगळीकडे स्वच्छता राहील, हे असं आम्हाला म्हणणं आहे थोडं. कारण आपल्याकडे येणारी बाहेरची लोकं असतात त्यांनासुद्धा आपल्याकडची स्वच्छता दिसायला हवी. त्यामुळे ही विनंती आहे सगळ्यांना, समाजात सगळे जे काही लोक आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही या धार्मिक स्थळाला भेट द्या, पण कचरा वगैरे एका साईडला ठेवत जा आणि स्वच्छ राखा. स्वच्छ.